नमस्कार मंडळी, kokancha nanu YouTube चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता आपण चाललेलो आहोत संजय गांधी राष्ट्रीय उद्यान बोरिवली येऊरमध्ये, ठाण्यामध्ये येऊर आहे तिथे चाललेलो आहोत. तर येऊरच्या डोंगरात पहिल्यांदाच चाललो आहे, तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर मंडळी आता आपण येऊरला चाललो आहे. हां नाही, तर हा आपला मित्र आहे प्रतीक, आम्ही दोघं जण सोबत आहोत. तर चढणीमधून आम्ही आता वरती येऊरच्या डोंगरावरती चाललो आहे. तर निसर्गरम्य परिसर आहे. पावसामधून फिरण्याची ही आपली पहिलीच ट्रिप आहे. तर मंडळी तुम्हाला पावसामधून कुठे कुठे फिरायला आवडतं कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला आता आपण चाललो आहे येऊरला, ठाण्यातलं येऊर. ला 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 ला. जंगलामध्ये हा एरिया आहे, संपूर्ण वनक्षेत्र राखीव आहे आणि त्याच्यामुळे संपूर्ण जंगल झाडे आहे. तर तुम्हाला ठाण्यातील हे येऊर ठिकाण माहीत असेल तर नक्की कमेंट करा. कधी जर आला नसाल तर एकदा नक्की या. इथे खूप सारे आपल्याला निसर्गरम्य गोष्टी आहेत. निसर्गाच्या सानिध्यात आपण जसं कोकणात फिरतो तसंच एक ठाण्यामध्ये येऊर या ठिकाणी आपण फिरायला चाललो आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. एकदम वळणं वळणं आहे, त्याच्यामुळे आपण गाडी एकदम सावकाश चालवतोय. वळणाची वाट ही सांगू देता, मळ्याला या मळेवाली भेटलीच नाय, अगराणी माझ्या मळ्यामध्ये घुसशील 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 का, डिपारी डिपांगडी डिपारी. हा बघा, हा आपला मित्र आहे पत्या, पतिक शेठ आलात लेट. तर आम्ही आता थोडासा 5 वाजलेत, 5 वाजायच्या सुमारास आम्ही पाऊस पण कमी झाला तर म्हटलं आता पावसातील ही पहिलीच राईड आहे आमची फिरायला जायची. तर मंडळी आपण वरती पोचलोय चढ पार करून, बघूया आता पुढं कसा आहे काय आहे इकडे.
तर मंडळी, आपल्या मागे गेलं ते वायुसेनेचं पोर्ट आहे. इकडे पोलीस कर्मचारी खूप असतात, कारण हा जंगल एरिया आहे. बघू शकता तुम्ही. तर मंडळी, इथं आपण वरती गावात आलेलो आहोत. येऊर कट्टा बिट्टा इथं हॉटेल आहे, इथं वरती गावात पोचलोय आपण. कुठं लावायची गाडी पतो? कुठं लावायची गाडी? वाट लावली. हा बघा, मित्र थांबलाय खाऊ घ्यायला आणि आपण इकडं गावात थांबला. अजून पुढं लय लांब जायचं आपल्याला. तर मंडळी, आता आपण येऊरच्या गावात आहोत वरती.
इधर लगाओ.
अच्छा, हां हां, चल इथं गाडी लावूया आपण आणि तिकडे धबधब्यावर जाऊया.
अपना मामी है ना, इधर अभी मामी का।
तर मंडळी, आता आम्ही येऊरवरून निघालोय, वरती डोंगरावरती आलो होतो की येऊरचा रोड कसा आहे बघण्यासाठी. तर आता आपण निघतोय. हा माझा मित्र आहे प्रतीक आणि तो माझ्या कायम सोबत असणार आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळीकडे पाहायला मिळेल. तर बाय बाय, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास तुमची रजा घेतो. काय कर
चला बाय.
बाय. चलो रामशेफ.